नमस्कार. या लहान मुलाच्या कमाईपुढे डॉक्टर, इंजिनियर, वकील हे लोकसुद्धा कमी पडतील. इतकी कमाई या मुलाची अगदी रोजची आहे. तसं नेमकं हा छोटा मुलगा नक्की काय करतो आणि त्या रोजच्या कमाईतून मिळालेल्या पैशांचं तो नक्की काय करतो हे जाणून घेण्यासाठी पुढे व्हिडिओ पहा. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरंच आजच्या परिस्थितीत माणसाचं जगणं मुश्किल होऊन बसलं आहे. ही महागाई आणि त्यात पगार कमी, हे कमी म्हणून सतत येणारं अपयश, या सगळ्या गोष्टीमुळे माणसाची आजची परिस्थिती खूपच बिकट होत जात आहे. दरम्यान सोशल मीडियावर एका छोट्या मुलाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. यामध्ये त्याची रोजची कमाई पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्याचा धक्काच बसेल. तर तो नेमका तो छोटा मुलगा करतो काय? तर तो मुलगा अयोध्यामध्ये नुकतंच राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तिथे भाविकांची नेहमीच गर्दी असते. त्या भाविकांना चंदनाचा टिळा लावण्याचं काम तो मुलगा करतो. टिळा लावल्यानंतर कोणीही व्यक्ती त्याच्या ताटात एक दोन रुपया टाकतोच टाकतो. हे असं करून तो मुलगा दिवसाला किमान एक ते दीड हजार रुपयांपर्यंत नक्कीच कमवतो.
किनारे रह के खा पी के हजार पंद्रह सौ हो जाते हैं. मतलब तेरी सैलरी डॉक्टर के बराबर है, पैंतालीस हजार है.
ओके, डॉक्टर से कम समझे हो क्या?
ओहो!